विद्यार्थी मित्रांनो, आपण मोबाईलमध्ये कधी लुडोसारख्या गेम खेळतो आणि लुडोमध्ये आपल्याला एखादा फासा किंवा एखादा त्याला डायस म्हणतो किंवा घन असतो, ज्याच्या 6 पृष्ठभागावर 1, 2, 3, 4, 5 आणि 6 या पद्धतीनं टिपके काढलेले असतात. त्या फाशावर आधारित स्पर्धा परीक्षेमध्ये काही प्रश्न असतात. त्या प्रश्नांचे विविध प्रकारचे नमुने असतात. आपण त्यापैकी काही प्रश्न आणि त्यांचे नमुने आज पाहणार आहोत. आपली चाचणी 47वी घन, फासा, डायस, घन किंवा फासा किंवा डायस या घटकावर आधारित होती. या घटकावरील प्रश्न कसे सोडवायचे आपण पाहणार आहोत. आता आपल्यासमोर इथं आकृतीमध्ये दोन ठोकळे दिसत आहेत. खरं तर हे दोन वेगवेगळे ठोकळे नसून एकच ठोकळा दोन वेगवेगळ्या टाकल्यानंतर त्याच्या ज्या दिसलेली स्थिती आहे ती इथं आहे. हे लक्षात घ्यायचं की एकच ठोकळा दोन वेळा फेकल्यानंतर ते त्याच्यावरील जे अंक आहेत, ज्या दिसणाऱ्या तीन बाजू आहेत त्या अशा दिसल्या आहेत. पहिल्यांदा टाकल्यानंतर 1, 2 आणि 4 आणि दुसऱ्यांदा टाकल्यानंतर 1, 5 आणि 3. याच्यावर 1 ते 6 अंक असतात. आता आपल्याला प्रश्न असा आहे, 1 या अंकाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक असेल? आपण अशा वेळेस काय करायचं बघा, हा प्रश्न तीन पद्धतीने सुटतो. याच्यामध्ये कॉमन अंक कोणता आहे तो पहिल्यांदा पाहायचा. समजा आपण ठोकळा 1 आणि ठोकळा 2 अशा पद्धतीनं बॉक्स केला आणि याला 1 ठोकळा म्हणलं, याला 2 ठोकळा म्हणलं. जी कॉमन अंक आहे, किती कॉमन अंक आहेत बघा, इथं 1 2 4 आहे, इथं 1 5 3 आहे, हा एकच कॉमन आहे. म्हणजे आपण जो कॉमन अंक आहे तो पहिल्यांदा लिहिला, एकच आहे त्याच्यामुळं तो लिहिला. त्याच्यानंतर काय करायचं, 1 नंबरचा ठोकळा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पुढचे अंक लिहायचे. घड्याळाचा काटा या दिशेने फिरतो, त्यानंतर 2 आणि त्याच्यानंतर तो असा फिरणार आहे 4. त्याच पद्धतीने या पण ठोकळ्याचं करायचं, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 1 नंतर 3, आणि 3 नंतर 5. आता बघायचं, या 4च्या समोर 5 आहे, या 2च्या 3 समोर 3 आहे आणि 1च्या समोर 1 आहे. हे ठोकळ्याचा क्रमांक आहे. आता याचा अर्थ असा होतो, 4 आणि 5 एकमेकाच्या विरुद्ध आहेत, 2 आणि 3 एकमेकाच्या विरुद्ध आहेत, 1 आणि 1 एकमेकाच्या विरोधात आहे. आता 1 आणि 1 एकमेकाच्या विरुद्ध नसतात. इथं दुसरा कोणता तरी अंक आहे जो की दिसला नाही. मग आता आपल्या लक्षात आलं पाहिजे, घनाला एकूण 6 पृष्ठ आहेत, प्रत्येक पृष्ठावर 1 ते 5 अंक आहे, म्हणजे उर्वरित अंका पृष्ठावरचा अंक कोणता असणार आहे? 6 असणार आहे. म्हणून 6 आपला पर्याय दिसतोय का? तर पर्याय क्रमांक 4 मध्ये 6 दिसतो आहे. ही एक पद्धत झाली. आणि निरीक्षणाने या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं बघा, फक्त निरीक्षणाच्या आधारे या प्रश्नाचं उत्तर आपण काढू शकतो. ते असं काढू शकतो, घनाला पृष्ठ किती आहेत? 6 आहेत. आणि मग पृष्ठावर 1 पासून इथं 1 दिसतंय, 2 दिसतंय, 4 दिसतंय, 1 ते 6 अंक लिहिलेले आहेत. हे गृहीत धरायचं, कारण पृष्ठावर शक्यतो बघा तुम्ही लुडो खेळता ते 1 ते 6 टिपके असतात. त्या पद्धतीनं मग 1 ते 6 मधला 1 दिसतंय, 2 दिसतोय, 3 दिसतोय, 4 दिसतोय, 5 दिसतोय. 5 दिसायले ते क्रमाने आहे, म्हणजे राहिलेला जो आहे तो निश्चितपणे 6 आहे, तो दिसत नाही, तो पाठीमागील बाजूला आहे. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर 6 येतं. आपण पुढचा दुसरा प्रश्न पाहूया. आता दुसरा प्रश्न सुद्धा अशाच पद्धतीचा आहे. प्रश्न सोडवण्यापूर्वी आपण काय करायचं, असा बॉक्स आखून घ्यायचा. हे सर्वांना तुमच्या लक्षात येणार आहे. इथं ठोकळा 1 आणि ठोकळा 2 असं म्हणायचं. 1 नंबरचे अंक, 2 नंबरचे अंक आणि 3 नंबरचे अंक इथे लिहायचे आहेत. आता परत आपण ठोकळ्याकडे जाऊया. बघा, या ठोकळ्यावर म्हणजे तो फेकल्यानंतर 5, 3 आणि 2 दिसत आहेत. या ठोकळ्यावर 6, 5 आणि 4 दिसत आहेत. म्हणजे याही ठोकळ्यावर 1 ते 6 अंक लिहिलेले आहेत. याही प्रश्नाचं उत्तर आपण दोन पद्धतीने काढू शकतो. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे 4च्या विरुद्ध, 4 अंकाच्या विरुद्ध बाजूला अंक कोणता. मग हे लिहित असताना आता पहिल्यांदा बघायचं या ठोकळ्यांमध्ये कॉमन अंक किती दिसतात. इथं 5 दिसतोय आणि इथं 5 दिसतोय. 5 हा एक कॉमन अंक, तो सुरुवातीला लिहून घ्यायचा. आता परत 1 नंबर ठोकळ्याकडे जायचं. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 5 नंतर आपल्याला 3 दिसतंय आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पुढे 2 दिसतंय. त्याच पद्धतीनं आपण इथून या घड्याळाच्या काट्याच्या 5 पासून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पुढे 4 आणि इथून पुढे 6. याचा अर्थ होतो बघा, आता ह्या ठोकळ्यात 2 दिसणाऱ्या बाजूच्या विरुद्ध 6 आहे, 3 दिसणाऱ्या बाजूच्या विरुद्ध 4 आहे किंवा 4 दिसणाऱ्या बाजूच्या विरुद्ध 3 आहे आणि 5 हा 2 वेळा दिसतोय, म्हणजे इथं 1 ते 6 अंक आहेत आणि 1 ते 6 अंकापैकी न दिसणारा अंक 1 आहे, जो या डबल आलेल्या अंकापैकी एका ठिकाणी असणार आहे, म्हणजे 5च्या विरुद्ध 1 असणार आहे. पण आपला प्रश्न काय होता, 4 या अंकाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल. आता 4 इथं आहे आणि 4च्या जोडीला 3 आलेला आहे, म्हणजे 4च्या विरुद्ध अंक बाजूवर 3 हा अंक असणार आहे. पर्याय क्रमांक 3 आहे. ज्यावेळेस पर्याय आपलं उत्तर 1, 2, 3 आणि 4 यापैकी उत्तर येतं त्यावेळेस निश्चितपणे खबरदारी घ्यायची की हे 1 1 नंबरला लिहिलेलं आहे का. आपलं उत्तर 1 आलं की आपण पटकन 1 गिरवतो आणि 1 काही वेळेस मग ते 2 नंबरला किंवा 4 नंबरला लिहिलेलं असतं. आपलं उत्तर बरोबर असून सुद्धा चुकतं. आणखीन हा प्रश्न सोडवण्यासाठी आणखीन कुठली पद्धत वापरू शकतो बघा. दुसऱ्या पद्धतीने सुद्धा हा प्रश्न सुटतो. मगा म्हणल्याप्रमाणे निरीक्षणानं सुद्धा. निरीक्षणानं कसा प्रश्न सुटतोय बघा. आता दिलेले पर्याय नीट बघायचे. 4च्या विरुद्ध 5 असत नाही. का असत नाही? तर 4ला इथं चिटकून 6 5 आलेला आहे. 4च्या विरुद्ध 6 असत नाही, 6 पर्याय दिलेला नाही. या 3 पैकी उत्तर असणार आहे. आता मगासारखंच परत एकदा जो डबल अंक आलेला आहे त्याच्या ठिकाणी जो दिसत नाही तो अंक असतो. म्हणजे 5च्या विरुद्ध 5 डबल आलाय, इथं न दिसणारा अंक 1 आहे, म्हणजे या दोन्हीपैकी एका 5च्या ठिकाणी 1 असणार आहे, म्हणजे 5 आणि 1 विरोध आहेत, म्हणजे हाही उत्तर असू शकत नाही. निरीक्षणाने उत्तर काढायचं आपल्याला, या दोन्हीपैकी उत्तर असणार आहे. आणि मग मगाच्या पद्धतीने आपण एकमेकाच्या विरोधाचे अंक काढले होते त्याही पद्धतीने उत्तर या प्रश्नाचं येतं. आता 2 आणि 3 यापैकी उत्तर आपण मग काढलं होतं 3, म्हणून या प्रश्नाचं उत्तर 3 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. बघा इथं ठोकळे दिलेत आपल्या लुडो सारखे सेम. ठोकळा टाकल्यानंतर एका खेळाडूला 1, 5 आणि 3 टिपके पडलेत, दुसऱ्या खेळाडूला 4, 2 आणि 3 ठोकळे पडलेत. आता इथं प्रश्न काय विचारलाय, 5 टिपके असणाऱ्या विरुद्ध पृष्ठावर किती टिपके असणारा पृष्ठ असेल. आता मगाप्रमाणे आपण परत एकदा 2 ठोकळ्यासाठी असे बॉक्स करून घ्यायचे.
बॉक्स करून घेतल्यानंतर ठोकळा क्रमांक 1, ठोकळा क्रमांक 2. आता ठोकळा क्रमांक 1 आणि ठोकळा क्रमांक 2चं नीट निरीक्षण करायचं. कॉमन ठिपके किती आहेत बघा, इथं 3 आहेत, इथं 3 आहे, ते पहिल्यांदा लिहून घ्यायचं. 3 ठिपके, 3 ठिपके. आता 3 ठिपके लिहिल्यानंतर राहिलेले 2 लिहिताना घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 3 नंतर 1 आहे आणि 1 नंतर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 5 आहे. इथं 3 नंतर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 4 आहे आणि 4 नंतर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 2 आहे. याचा अर्थ 5च्या विरुद्ध 2, 1च्या विरुद्ध 4 आणि 3च्या विरुद्ध जो अंक दिसत नाही तो अंक आहे 6. 1 ते 6 अंकापैकी इथं दिसत नाही तो अंक 6 आहे आणि जो अंक डबल आलाय त्याच्यापैकी एक न दिसणारा अंक असतो. आणि म्हणून आपल्याला प्रश्न विचारला बघा, 5च्या विरुद्ध अंक कोणता? 5च्या विरुद्ध अंक, 5ची जोडी 2 बरोबर आली आहे म्हणजे 5च्या विरुद्ध अंक 2 आहे आणि 2 उत्तर आहे, परंतु 2 किती नंबरच्या पर्यायाला आहे? 2 नंबरच्या, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न बघा, एक ठोकळा किंवा फासा टाकलाय, त्याच्या बाजूवर हिरवा, नारंगी आणि पांढरा असे 3 रंग आहेत. त्याच पद्धतीनं तो फासा दुसऱ्यांदा टाकल्यानंतर त्याच्या बाजूवर दिसत आहेत पिवळा, लाल आणि निळा रंग. आणि प्रश्न आपल्याला काय विचारलाय, लालच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते पृष्ठ असेल? आता बघा, लाल कुठं दिलेला आहे? इथं दिलेला आहे. लालला लगत कोणते आहेत? पिवळा आणि हिरवा. हे लक्षात ठेवायचं. या लालच्या लगत हे 2 आहेत, हे लालच्या विरुद्ध कधीही येऊ शकत नाही. मग जिथं पिवळा आहे ते पर्याय आपण कॅन्सल करूया. हा पर्याय आपला कॅन्सल झाला. आता पुढचा प्रश्न, पुढचा पर्याय आहे फक्त नारंगी. आता हे आपण सांगू शकत नाही, का सांगू शकत नाही त्याचं उदाहरण आपण ठरवूया. बघा, आपण अशा पद्धतीनं जर ठोकळा क्रमांक 1 आणि ठोकळा क्रमांक 2 काढले, ह्याला 1 म्हणूया, ह्याला 1 म्हणूया. हा हिरवा आपण ग्रीन जी लिहूया, नारंगी नारंगी लिहूया. Sorry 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 sorry. आता इथं हे का लिहायचं, कसं लिहायचं बघा, याच्यामध्ये कॉमन कोणच नाही, त्याच्यामुळे मी काय केलं, हिरव्यानंतर लगेच नारंगी लिहिलं, नारंगी नंतर लगेच मी पांढरा लिहिलं. मला एवढं लक्षात येत आहे की हा लाल जो आहे या लालच्या विरुद्ध हे पिवळा आणि निळा येणार नाहीत, कारण ते लगत आहेत. म्हणजे लालच्या विरुद्ध येऊ शकणारे कोणते कोणते आहेत?
हिरवाही आहे, नारंगी आहे आणि पांढराही आहे. मग कारण निश्चितपणे आपण सांगू शकत नाही, याच्यामध्ये कॉमन एकही नसल्यामुळं हे लालच्या विरुद्धात ह्या तीनपैकी कोणता येऊ शकतो, हे दोन येऊ शकत नाहीत कारण हे लगत आहेत. आणि मग आपल्याला तशा पद्धतीचा पर्याय उपलब्ध आहे तो म्हणजे पांढरा किंवा हिरवा किंवा नारंगी. किंवा शब्द वापरलाय बघा, किंवा पांढरा तर असेल किंवा हिरवा तर असेल किंवा नारंगी तर असेल, असा या प्रश्नाचा, या पर्यायाचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न पाहूया. आपल्यासमोर पुढचा प्रश्न बघा, एकाच फाशाच्या तीन अवस्था दिलेत, त्याच्यावर काही चिन्ह आहेत. इथं अधिक आहे, इथं गुणुले आहे, इथं वजा आहे, इथं भागिले आहे, इथं वजा आहे, इथं स्टार किंवा चांदणी आहे असं म्हणूया. इथं विज्ञानमधलं ओहमचं चिन्ह आहे विद्युत रोधाचं, इथं गुणुले आहे आणि इथं परत स्टार आहे. आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, या ओहमच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते पृष्ठ असेल. ज्यावेळेस आपल्याला तीन अवस्था दिलेल्या असतात एकाच ठोकळ्याच्या, त्यावेळेस आपण पहिल्यांदा निरीक्षण करताना काय करायचं, आपल्याला ओहमचा विचारला प्रश्न, ओहम कोणत्या ठोकळ्यावर दिसतोय, तर ओहम आपल्याला या ठोकळ्यावर दिसतोय. या ठोकळ्यातला उर्वरित दोन चिन्हापैकी बघा, उर्वरित दोन चिन्हापैकी कोणते चिन्ह कोणत्या ठोकळ्यावर सामायिकपणे दिसत आहेत. जर या ठोकळ्याचा विचार केला तर हे चिन्ह सामायिक दिसतंय आणि या ठोकळ्याचा विचार केला तर हे चिन्ह सामायिक दिसतंय. मग आपण या दोन्हीपैकी कोणताही ठोकळा, कोणतेही दोन ठोकळे घेऊन तुलना करूया. आता तुलना करायची, ठोकळा काढायचा, तक्ता काढला, तक्त्यामध्ये या पद्धतीनं आपण काढलं. आता जे समजा आपण या दोन ठोकळ्याचा विचार करतोय, पहिला ठोकळा दुसरा ठोकळा आपण स्टार कॉमन घेतलं. आता स्टार नंतर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने इथं भागाकाराचं चिन्ह आहे, ते इथं देऊन टाकलं. त्याच्यानंतर वजाबाकी चिन्ह आहे हे त्याच्या पुढे लिहिलं. इथं या स्टार नंतर गुणाकाराचं चिन्ह आहे आणि त्याच्यानंतर ओहमचं चिन्ह आहे. आता नीट निरीक्षण केल्यानंतर बघा, स्टारला विरोधी स्टार आले, स्टारला विरोधी स्टार नाही. इथं ह्या दोन ठोकळ्यात न दिसणारं चिन्ह अधिक आहे जे ह्या स्टारच्या विरुद्ध असणार आहे. या भागाकाराच्या विरुद्ध गुणुले आहे आणि वजाबाकीच्या विरोधी हे आपलं ओहमचं चिन्ह आहे. परत एकदा नीट निरीक्षण करा, ठोकळा एक, इथं स्टार आहे, त्याच्यानंतर घड्याळाच्या काट्या दिशेने इथं हे भागाकाराचं चिन्ह आहे आणि त्याच्यानंतर हे वजाबाकी चिन्ह आहे. या ठोकळ्यात इथं हे स्टार आहे, स्टार पासून घड्याळाच्या काट्या दिशेने गुणाकाराचं चिन्ह आहे आणि पुढे गेल्यानंतर ओहमचं चिन्ह आहे. आपल्याला प्रश्न विचारला या ओहमच्या विरुद्ध काय असेल, ओहमच्या विरुद्ध आपलं वजाबाकी चिन्ह आलेलं आहे. त्या पद्धतीनं पर्याय क्रमांक 1 हे आपलं योग्य उत्तर येईल.
आता हे न करता सुद्धा उत्तर कसं येतंय बघा. आपण ओहमच्या विरोधी, ओहमच्या विरोधी, ह्या ओहमच्या विरोधी ह्या दोन्हीपैकी नसणार आहे, म्हणजे गुणाकार आणि स्टार नसणार आहे, त्यामुळे गुणाकार इथं आपण कॅन्सल केला. गुणाकार इथं दिसतोय आपला आणि गुणाकाराला लगत अधिक आणि वजा आलेत, याच्यावरून आपण सांगू शकत नाही उर्वरित तीन बाजूपैकी. याच पद्धतीने आपलं उत्तर येईल की ओहमच्या विरोधी वजाबाकीचं चिन्ह असेल. पुढचा सहावा प्रश्न पाहूया. पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलंय बघा. एका फाशाच्या दोन अवस्था दिलेत. एका खेळाडून टाकल्यानंतर STP अशी अक्षरं दिसत आहेत, दुसऱ्या खेळाडून ते टाकल्यानंतर QPU ही अक्षरं दिसत आहेत आणि आपल्याला विचारलंय पी या पीच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते पृष्ठ असेल. आता निरीक्षणानं असं लक्षात येते, कुठलाही ठोकळा न काढता, चित्र न काढता पीला हे लगत आहे एस आणि टी, म्हणजे एस आणि टी हे उत्तर असणार नाहीत. इथं पर्यायातला एस हे उत्तर असणार नाही. आपण इथं जर बघितलं पीला, पीच्या लगत क्यू आणि यू आहेत, क्यू आणि यू हे त्याच्या विरुद्ध असणार नाहीत. उर्वरित राहिला जो आर आहे तो या प्रश्नाचं उत्तर असेल. आपण आणखीन एकदा बघूया. बघा, ठोकळ्याच्या पद्धतीनं तक्ता काढून बघायचं उत्तर आपल्याला. अशा पद्धतीने लिहून काढलं. ठोकळा क्रमांक 1, ठोकळा क्रमांक 2, एक क्रमांकावर आणि दोन क्रमांकामध्ये कॉमन पी आहे म्हणून दोन्हीकडे पी लिहिलं. आता पी पासून घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध गेलो, इथं एस आलं, एस पासून घड्याळाच्या काट्याने पुढे गेलो तर टी आलं. त्याच पद्धतीने या पी पासून घड्याळाच्या काट्याने गेलं तर यू आलं, त्याच पद्धतीने पुढे गेल्यानंतर क्यू आलं. आता इथं आपल्या लक्षात येतंय टीच्या विरुद्ध क्यू आहे, एसच्या विरुद्ध यू आहे, पीच्या विरुद्ध पी आले, म्हणजे इथं न दिसणारं अक्षर बघा एसच्या विरोधात क्यू आहे, या क्यूची आणि एसची जोडी लागली त्यामुळे हे असणार नाही, या एसची आणि क्यूची जोडी लागली त्यामुळे हे असणारच नाही. टीची आणि क्यूची जोडी लागलेली आहे, सॉरी टीची आणि क्यूची जोडी लागली, एसची आणि यूची जोडी लागली त्यामुळे हे असणार नाही. या यूला एसची जोडी लागली आहे, हेही असणार नाही. उर्वरित राहिलेला पर्याय कोणता आहे? आर आहे. त्यामुळं या डबल आलेल्या पीच्या ठिकाणी न दिसणारं आर एका बाजूला असणार आहे आणि म्हणून पीच्या विरुद्ध बाजूला आर आहे. पुढचा सातवा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न असाच आहे. ठोकळ्याच्या दोन अवस्था दिलेत, त्याच्यावर काही अक्षर आहेत M N O P Q R. हे ठोकळे नीट बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं या दोन्ही कोणतंही कॉमन नाही. यमच्या विरुद्ध पृष्ठभागावर काय असेल? आता यमच्या विरुद्ध पृष्ठभागावर काय असेल म्हणल्यानंतर यमच्या विरुद्ध एन निश्चितपणे नाही आणि ए ओ निश्चितपणे नाही.
उरलेल्या PQR पैकी यमच्या विरुद्ध कोणतंही असू शकतं, कारण या दोन ठोकळ्यामध्ये आपल्याला एकही कॉमन दिलेलं नाही, त्यामुळं आपण निश्चित सांगू शकत नाही. बघा, आपण असा तक्ता जर केला, ठोकळा क्रमांक 1, ठोकळा क्रमांक 2, यम कॉमन कोणच नाही म्हणून सरळ लिहिलं एन आणि ओ. आता इथं कॉमन आपण एका खाली एक घेतो, पण ह्या यमला कॉमन कोणच नाही, म्हणजे या यमच्या विरोधी हे क्यू ही असू शकल, हे पी ही असू शकतंय, आर ही असू शकतंय, असू शकतंय. आपल्याला निश्चित सांगता येत नाही, नाही बी नाही बी, एक निश्चित कोणतं आहे पण निश्चित कोणतं आहे ते माहीत नाही, त्यामुळे इथं आपल्याला पर्याय निवडावा लागेल, निश्चित सांगता येणार नाही. याच पद्धतीचा पुढचा आणखीन एक प्रश्न आहे, बघूया आठवा प्रश्न. प्रश्न काय सांगतोय बघा, ठोकळ्याच्या दोन अवस्था दिलेत, एका अवस्थेत 1 5 3 दिसतंय, दुसऱ्या अवस्थेत 1 5 4 दिसतंय. एक या अंकाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक असं विचारलंय. ज्या वेळेस आता इथं हा ठोकळ्याच्या दोन अवस्था आहेत, इथं थोडासा वेगळा प्रकार आहे हा आतापर्यंत पहिल्या प्रकारात. इथं काय आहे बघा, दोन अंक कॉमन आहेत, 1 आणि 5, 1 आणि 5. ज्यावेळेस एक अंक कॉमन असतो त्यावेळेस सांगितलं, ज्यावेळेस दोन अंक कॉमन असतात म्हणजे इथं 5 आणि 1, 5 आणि 1 हे कॉमन आहेत, त्यावेळेस उरलेला इकडला 3 आणि उरलेला इकडला 4 हे एकमेकांच्या विरोधात असतात. आता आपल्याला एक म्हणजे हे 3 आणि 4 तर उत्तर असणार नाही, जिथं 3 आहे तो पर्याय आपला कॅन्सल झाला, 3 आणि 4 हाही पर्याय कॅन्सल झाला. आता आपल्याकडे पर्याय राहिला कोणता आहे, 2 किंवा 6 व 6. मग आपण निश्चितपणे सांगू शकत नाही आता 1च्या विरोधात कोण असेल आणि 5च्या विरोधात कोण असेल हे निश्चित सांगू शकत नाही, त्यामुळं त्या प्रश्नाचं उत्तर 2 किंवा 6 हे असणार आहे. पुढचा प्रश्न आहे 9वा प्रश्नात बघा, AEC असे 3 अक्षरे दिसत आहेत आणि इथं AED ही 3 अक्षरे दिसत आहेत, तर C या अक्षराच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणते अंक असेल? आता सांगितल्याप्रमाणे जर ठोकळ्याच्या दोन अवस्था असतील आणि त्याच्यामध्ये दोन अक्षर दोन अंक कॉमन असतील तर इथं ए आणि ई आहे, इथंही ए आणि ई आहे, अशा वेळेस उरलेलं इथलं सी आणि इथलं डी हे एकमेकाच्या विरोधात असतात. मग आपल्याला प्रश्न विचारला सीच्या विरुद्ध कोण, सीच्या विरुद्ध कोण आलंय बघा, मग सीच्या विरुद्ध कोण आलं, डी आलं.
ज्यावेळेस दोन कॉमन असतात त्यावेळेस उरलेला जो आहे तो एकमेकाच्या विरोध असतो, हे निश्चित ठेवा, लक्षात ठेवायचं. आणि मग इथं ए आणि ई, इथं ए आणि ई कॉमन आहेत, म्हणजे उरलेलं सी आणि उरलेलं डी हे एकमेकाच्या विरोधात असतात. शेवटचा 10वा प्रश्न पाहूया. या प्रश्नात आपल्याला चिन्ह दिलेत, मागासारखाच प्रश्न आहे. इथं अधिक, वजा, गुणुले, इथं स्टार, टिंब आणि भागिले असे चिन्ह आहेत आणि आपल्याला विचारले भागिलेच्या विरुद्ध काय. आता ह्यांचं जर निरीक्षण केलं तर या दोन ठोकळ्यामध्ये कॉमन चिन्ह आपल्याला दिसतंय का? दिसतंय का? नाही. त्यामुळं आपण असा तक्ता करू शकतोय का? नाही करू शकतो. ठोकळा 1, ठोकळा 1, ठोकळा 2 अशा पद्धतीने. समजा आपण इथं वजाबाकी लिहिलं, कारण हे एकमेकाच्या विरुद्ध येणार नाही, हे सलग येणार. अधिक लिहिलं आणि इथं गुणाकार लिहिलं, आपल्याला भागाकाराच्या विरोधात काढलंय. मग आपण जो हे तीन आहेत, भागाकार, हे स्टार आणि हे टिंब, हे सलग लिहू शकतो आपण, पण हे सलग नाही लिहू शकत का? त्यांचा क्रम आपल्याला नाही निश्चित करता येत का? तर आपल्याला यांच्यामध्ये कॉमन कोणच दिलेला नाही, त्यामुळे या भागाकार चिन्हाच्या विरुद्ध कोणतं चिन्ह असेल या तिन्हीपैकी एक असणार आहे. त्यामुळे आपण निश्चित सांगू शकत नाही हे वजा असेल, हे अधिक असेल किंवा गुणाकार असेल, या तिन्हीपैकी एक असणार आहे. हे दोन नसणार, हे स्टार आणि हे टिंब नसणार आहे. असणार कोणतं आहे विरोधातलं? हे अधिक, गुणुले किंवा वजा यांच्यापैकी एक असणार आहे, पण तसा पर्याय आपल्याला दिलेला नाही, त्यामुळे निश्चित सांगता येत नाही. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आणखीन 10 प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.